डोंबिवली ते दिवा दरम्यान रेल्वे अपघातांचे प्रमाण वाढतच आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये नागरिक नोकरीसाठी मुंबईला अप अँड डाऊन करत असतात. त्यात गर्दीमुळे अनेक अपघातही होतात. यात अनेकांना आपला जीव गमवावा लागतो. या रेल्वे अपघातांचं प्रमाण कमी व्हावं यासाठी डोंबिवलीतील युवकांनी गणेशोत्सवाच्या माध्यमातून डोंबिवलीमध्ये IT park बांधण्याची मागणी केली आहे. स्थानिकांना रोजगार मिळावा आणि गर्दीच्या लोकलमुळे होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण ठेवता यावं यासाठी राज्य सरकारनं डोंबिवलीमध्ये IT park उभारावा अशी मागणी या गणेश मंडळानं देखाव्यातून केली आहे. रुपेश राऊत या 31 वर्षीय युवकानं हा देखावा साकारला आहे.
रुपेश सुभाष राऊत. गेल्या काही आठवड्यामध्ये जर आपण बघितलं तर डोंबिवली ते दिव्या दरम्यान ट्रेनच्या गर्दीमुळे पडणाऱ्यांची संख्या ही वाढत चालली आहे. आणि जर आपण असं बघायला गेलं तर इथून जी लोक ट्रॅव्हल करतात ते जवळपास दादर, कोणी मालाड, कोणी गोरेगाव, कोणी ऐरोली साईडला, म्हणजे ह्या सगळ्या ठिकाणी आज जॉब्स आहेत आणि इथून 2-2, 2.5-2.5 तासाला त्यांना ट्रॅव्हल करावं लागतं. तर हेच कुठेतरी आम्हाला वाटलं की आपण यावर्षी दाखवायला पाहिजे. बरेच इकडे राहणारे कल्याण डोंबिवलीमधले IT क्षेत्रात काम करणारे तरुण तरुणी आज इतक्या लांब ट्रॅव्हल करतायत. जर असं IT park जर आपल्या इथे जवळपास कुठे बनलं तर त्यांचा जो ट्रॅव्हल टाईम आहे तो पण वाचेल आणि कुठेतरी याचा फायदा ट्रेनला होणाऱ्या गर्दीसाठी पण होऊ शकतो. आज 2 तासाचं ट्रॅव्हल करायचं, परत ती होणारी गर्दी, याच्याने खरंच खूप त्रासदायक होतं आणि घरी आल्याच्या नंतर तेवढी ती एनर्जी पण राहत नाही. तर मला असं वाटतं कुठेतरी ते असे IT park बनायला पाहिजेत, कॉर्पोरेट पार्क व्हायला पाहिजेत, जेणेकरून ही गर्दी पण कमी होईल आणि लोकांना आपल्या फॅमिलीसोबत टाईमसुद्धा द्यायला जमेल.